नाटक म्हणायचं.
मग बसा खाली, खाली बसा मन ऐका पूर्ण.
का बसायचं नाही? आम्ही उभारू इथं.
उभं राहा ना मग, नाटक नाही करायचं.
पाटील, आम्ही पण तुळजापूरच्या पाटील.
हो, माहिती आहे.
सांगू नका आम्हाला.
हो, बरोबर आहे. जे काही नाटक नौटंकी संपली आहे, आता ज्या कामासाठी आपण आलोय ते समजून घ्या.
त्याला इथं येऊ दिलं नाही. मी त्याची काल मुलाखत घेतली पेपर रुपेश डोलारे, मी पत्रकार आहे, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांत आता.
कार्यक्रम घेता
म्हणजे आवाज दाबण्याचा
कसला कार्यक्रम?
कशाचा कार्यक्रम?
बसा, मग कळेल तुम्हाला. तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत. तुम्ही राजकीय नाटक करू नका. ठीक आहे. आता आजचं
आपण आपलं बोललो ना.
आपलं झालं नाटक, आता जायला हरकत नाही. हे पहा, आता आपण समजून घ्या.
नाटक म्हणायचं.
मग बसा खाली, खाली बसा मन ऐका पूर्ण.
का बसायचं नाही? आम्ही उभारू इथं.
उभं राहा ना मग, नाटक नाही करायचं.
पाटील, आम्ही पण तुळजापूरच्या पाटील.
हो, माहिती आहे.
सांगू नका आम्हाला.
हो, बरोबर आहे. ठीक आहे, आता बसा. पत्रकार बांधवांना विनंती आहे, हे जे काही नाटक नौटंकी संपली आहे, आता ज्या कामासाठी आपण आलोय ते समजून घ्या. बसा आपण. आजची.